महाराष्ट्र पोलीस दलातर्फे दिला जाणारे पोलीस महासंचालक पदक यावर्षी स्थानिक गुन्हे शाखेमध्ये काम करणाऱ्या पोलीस हवालदार दीपक साबळे, पोलीस नाईक संदीप वारे, पोलीस कॉन्स्टेबल अक्षय नवले यांना देण्यात आले. सदर टीमने गुन्हे शाखेमध्ये काम करत असताना अनेक पिंपरखेड महाराष्ट्र बँक दरोडा असे मोठे दरोडे, अनेक खून, अनेक जबरी चोऱ्या यांसारख्या अनेक गुन्ह्यांची उकल करून आरोपींना अटक केली आहे. प्रसिद्ध गायक सिद्धू मुसेवाला खुनातील संशयित आरोपी संतोष जाधव याला गुजरात येथून महाराष्ट्रातून महाकाळ उर्फ सिद्धेश कांबळे याला अटक करून त्याची संपूर्ण टोळी पकडून त्यांच्याकडून एकूण 15 पिस्टल जमा केल्या होत्या. याच कार्याची दखल घेत महाराष्ट्र पोलीस दलातर्फे सदर टीमला पोलीस महासंचालक पदक देऊन गौरवण्यात आले. सदरचं मानचिन्ह हे पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या वतीनं पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांच्या हस्ते देण्यात आले. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, Aaj 24 तास, पुणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.